हॅलो, नमस्कार. मी ashwini, ashwini Adhau चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे सॅटरडे, तर मी जात आहे जिओ वर्ल्ड बी के सी येथे. तर चला तर मग भेटूया आपण. तर आम्ही पोचलो आहे जिओ वर्ल्ड मार्ट ड्राईव्हला आणि आता इथे एवढं सुंदर सजवलेलं आहे ना, खूप छान, खूप छान सजवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते किती सुंदर अप्रतिम आहे ते. इथे ना सर्व जुन्या मूवीचे पोस्टर लागलेले आहेत, खूप छानपैकी. आमचे फोटो शूट चालू आहे आणि हे सगळे हॅपी फेसेस, एवढे सगळे आम्ही आलो. इवानचा छान फोटोशूट, हे आयश. काय
अरे नवीन अजून तिकडे मोठा आहे, मस्त छान नवीन वाला.
छान आहे, दुसरीकडे जाऊ आपण गिफ्ट घ्यायला.
चल चल पटकन जाऊ आपण.
हा चला गिफ्ट घ्यायला जाऊ दुसरीकडे.
आम्ही जिओ ड्राईव्हला आता भेट देऊन आली. काही तुम्हाला बघायलाच मिळालं असेल तुम्हाला, पण आम्हाला विशेष असं काही वाटलं नाही.
पण थांब ना तू एक मिनिट, त्यांना बोलायला.
म्हणजे होतं मॉल जसं सजवलेलं राहतं क्रिसमसच्या टाईमला ते आहे होतं. पण आता आम्ही जात आहे कार्टर रोडला, जे क्रिसमस स्ट्रीट डेकोरेशन आहेत, ते स्ट्रीट मार्केट भरलेलं आहे क्रिसमसच्या संबंधित. तर आता भेटूया आपण आता कार्टर रोडला. आलेलो आहे आता कार्टर रोडला आलो. अशा प्रकारे खूप छान असं केलेलं होतं, खूप अशी सुंदर अशी लाइटिंग होती. हे सगळे चाललो आहे आम्ही आता.
मुझे लगता है आप लोग आ सकते हो यहाँ पे. आप लोग आओगे तो बाकी के लोग आएंगे, तो एक ग्रुप करके यहाँ आ जाओ. क्या बात है ma'am, thank you so much for this. ये ना बात, ये है जिंदा दिली. न जाने क्यों.
मुझे सुन के अच्छा लगा है सेन्योरिटा. मैंने पहले ही कहा था शर्माना.
कार्टर रोडचा प्रोग्राम पाहून झाला आमचा आता आणि आता जाऊया. आता माहिती आहे जेवण करायचं आहे आम्हाला. ते जेवण केल्यानंतर मग घरी. तर मसाला सेंटरमध्ये घेऊन आता आम्ही आलो आहे मसाला सेंटरमध्ये जेवण करायला. जेवण मीन्स नाश्ता करणार आहे आम्ही आता सगळे. आणि हे सगळे असे बसलेले आहेत. जेवण इथे आलेलं आहे डोसा. आता इवान आणि आजी एन्जॉय करणार आहे डोसा. आज ज्यूस नाही आहे इवानला. आली आहे मयूरची पावभाजी.
काय खाल्ले का तू? किती घास खाल्ले?
सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे. हे सगळे असे आपले एन्जॉय करत आहे. हे बघा इवली छान छान फ्राईड राईस.
गाडीत बसता काय मग?
अशा प्रकारे आता आम्ही छान जेवण केलं आहे. सगळ्यांचं छान जेवण झालं आहे आणि आता आम्ही जात आहे घरी. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला तर मग भेटूया. Bye bye.